सिंदखेडा तालुक्यात व खेड्यापाड्यात रस्त्यालगत विज ते तीस अवैध वीटभट्ट्या सुरू आहेत तरी कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी शासकीय परवाने घेणं गरजेचं असतं अन्यथा सहज व्यवसाय बेकायदेशीर ठरवून त्यावर कारवाई करण्यासाठी शासकीय अधिकारी तत्पर असल्याचं दिसून येतात मात्र हेच अधिकारी आपला अधिकार मिळकतीच्या ठिकाणी वापरताना दिसून येत नसल्याचं चित्र सध्या सिंदखेडा तालुक्यात दिसून येत आहे वीटभट्टी व्यवसाय तेजीत असून गेली अनेक वर्षापासून सुरू आहे मात्र या व्यावसायिकांकडे कानाडोळा करून शासनाच्या कर भरणा करण्यापेक्षा आपल्या तिजोरी भरणारे अधिकारी असल्यामुळे या व्यावसायिकांनी शासनाचा महसूल विभागाचं धाडसत्र सुरू केलंय तसेच यांनी प्रदूषण नियंत्रण विभागाकडून कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नसून तरी तालुक्यातील नागरिकांवर आरोग्याचा वापरण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय सिंदखेड तहसील कार्यालयाकडून महसूल विभाग एकही प्रश्न विटभट्टी परवानगी नसतानाही शहर व तालुक्यात विटभट्टी पारंपरिक पद्धतीनं बनविले जाते मातीचे साचे बनवून एकमेकांवर रचून भट्टी बनवली जाते व दगडी कोशाचे यामध्ये इंधन म्हणून उपयोग करण्यात येतो दगडी कोशाचा मेला जोलानंतर सल्फर डायऑक्साइड कार्बन मोनऑक्साइड आणि नायट्रोजनमधील ऑक्साईड या विषारी वायूंचं उत्सर्जन होतं या विषारी वायूमधील सल्फर डायऑक्साईडमुळे डोळ्यांचे विविध विकार आणि हवेतील नायट्रोजन डायऑक्साईडमुळे फफ्फुसांचे व त्वचेचे आजार होतात कार्बन मोनोऑक्साइड आणि कार्बन डायऑक्साइड तसेच कार्बन मोनोऑक्साइड आणि कार्बन डायऑक्साइड विषारी वायूमुळे परिसरातील तापमानातून वाफ होऊन शेतावर तसेच नागरिकांना व लहान मुलांना विपरीत परिणाम होतो या सर्व कारणांमुळे प्रदूषण मंडळानं विटभट्टी सुरू करण्यासंदर्भात नियम व अटी शर्ती सक्तीचं केलंय परिणामी ज्यादातर तर वीटभट्टी चालक प्रदूषण नियंत्रण मंडळाची कुठलीही परवानगी न घेता सुरू आहे सदस्य तालुक्यात व खेड्यापाड्यात परिसरात ते पाड्यात पेक्षा जास्त अवैध विटभट्ट्या सुरू आहेत यामुळे शेतीवर व नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतोय तर विटभट्ट्यांवर कारवाई करणार कोण असा प्रश्न नागरिकांमध्ये पडलाय चॅनल सबस्क्राईब करा बेल ऐकून बटन दाबा सोबत शेअर करायला विसरू नका